सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेले व सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समुपदेशक माननीय कल्पना बारवकर यांच्या आदेशानुसार व प्रशासकीय अधिकारी श्री दिलीप हजारे, सो प्रभारी केंद्र नायक जगदीश नागदिवे, सामग्री प्रबंधक सुभेदार श्री श्रीकांत घोडके सो यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शन व सहकार्यांनी होमगार्ड संघटनेचा 79वा वर्धापन दिन साजरा केला. यावेळी मूळ स्थान श्री रेवणसिद्ध मंदिर परिसरात होमगार्ड संघटनेच्या वतीने वृक्षारोपण व स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी विटा होमगार्ड पथकाचे समुपदेशक श्री मज्जिद मुलाणी सर, तर प्रमुख उपस्थिती सार्जंट युवराज कांबळे, लिपिक अर्जुन चोथे व विटा होमगार्ड पथकातील सर्व होमगार्ड यांनी रेवणसिद्ध मंदिर मूळस्थान येथे स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण करून वर्धापन दिन साजरा केला. यावेळी मंदिराचे पुजारी श्री जगदीश जंगम व रेणावी गावचे प्रतिष्ठित नागरिक अरुण घोरपडे, भरत गायकवाड यांनी या कार्यक्रमाचं नियोजन व व्यवस्थापन, अल्पोपहाराची सोय केली. श्री रेवणसिद्ध मंदिरातील सर्व भक्तजन, भाविक व ग्रामस्थांनी सर्व होमगार्ड यांचं या कामाचं कौतुक करत होमगार्ड दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.